इच्छापूर्ती उपाय व तोडगे नक्की फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. आठवड्यातून एकदा चांगला दिवस म्हणजे मंगळवार सायंकाळी साडेचार ते साडेसात या वेळेत एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरा. त्यात वाटीभर दूध टाकावे. दोन चमचे पांढरे तीळ पाण्याने भरलेला कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहावे. एकच कामाची इच्छा मनात ठेवून असे पिंपळाच्या मुळाशी टाकावे. एक दिवा लावावा. पहाटे उठावे, भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी आणि विस्मरण तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागत करीत जावे नाही, मला आता तुझ्याशिवाय आसरा नाही म्हणून त्याला मनपूर्वक नमस्कार करावे. मनुष्य कसाही असला तरी भगवंताचे स्मरण त्याला समाधान खात्रीने मिळते. घरात सतत बरकत राहण्यासाठी आपण नेहमी काही ना काही उपयोग उपाय करत असतो. आपल्या लक्ष्मी देवीची कृपा होत नाही. घरात पैसे कमी व्हायला लागला की पैशाची नेहमी किरकिर होते. महिन्याला पगार पुरत नाही. लक्ष्मी मातेची कृपा झाली तर कोणत्याही गोष्टीची समस्या तुमच्या आयुष्यात येणार नाही. ज्या व्यक्ती घरात व्यापार आहे त्यांनी महालक्ष्मीचा मंत्र अवश्य जप केला पाहिजे. पण ज्या लोकांना नोकरी करीत आहेत त्या लोकांनी ओम श्री श्री नम मंत्राचा जप करायला हवा. अगदी सोपा मंत्र आहे. वेळ म्हणाल तर सर्व कुटुंबात याला फायदा होतो. हा मंत्र लक्ष्मी मंत्र ओळखला जातो. सकाळ संध्याकाळी जप करावा. नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय पोहायला शिकत नाहीत. सायकल शिकताना पड न पडता सायकल शिकत नाही. मग व्यवसाय सुरू करताना यश मिळण्याची अपेक्षा का करता? उन्हाळ्यात अशक्तपणा व थकवा घालवण्यासाठी, झटपट कॅल्शियम वाढवण्यासाठी हे पदार्थ खा. हे आयुष्यात भरपूर तुम्हाला मजबूत आयुष्यभर तुम्हाला मजबूत राहता येईल. ते काय आहे ते पदार्थ ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तरी व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओचा लाभ होईल. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद.
जय श्री राम. रामनवमी निमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा. राधे राधे. धन्यवाद.